हे काट.
नमस्कार. तर अपूर्वाच्या चालल्यात भाकरी. बाजरीची भाकर फेमस आहे आपल्याकडे, बाजरीची भाकर. हा,
रोज म्हणलं तर कंटाळा येणार.
रोज म्हणलं तरी कटाळायची नाही बाजरीच्या भाकरी खायला. हो का?
चालल्यात मामानं मावशानं भाकरी, या तुम्ही पण खायला.
पप्पा हे काट काढून टाकू का?
हा हा कर
काट काढून टाकू का? अहो मरणाचं टूच त्यात मला काट येईल कापतानाच.
बघतोय म्हणा काढ मग. आज चव तर येतच असते ना.
आ
काट्याची वांगी, अंकुरचं वांग, वांग फेमस आपल्या फॅमिलीसाठी. आणि त्याच्यामुळे वांग बाकीच्या भावा बहिणींना बी फेमस झाले, त्यांच्यासाठी बी फेमस झाले वांग.
काट काट्यात कस काय चव असते?
मग त्याची ओळख आहे अंकुरचं वांग म्हणून, सगळ्यात फेमस म्हणून
माणूस काय काट खात काय.
काट तर काटच असते.
काट्यावरून. मग बघा भाकर दिवसभर काय भावा ना बहिण तालुक्याला गेलतो, तुम्हाला तर माहितीच आहे. आपले जे कुरिअर पार्सल केले घरी, मग आता ते बाजार हाटन तीन करायचा होता, भाजीपाला तीन आणायचा होता. मग येताना जरा वांगी आणली मस्तपैकी, वालाची शेंग, मेथीची भाजी, कोबी.
कधी आली बाबा? होय, केव्हा आलता?
हा आलतो की आज मी
पण कधी? दुपार, सकाळ?
सकाळी बारा वाजता आलतो, तीन वाजता तर मी घरी आलो. तीन हा चार वाजले होते मला.
अयो मग मला न्यायला यायचं की, मी चार वाजता तर आलते तिथं स्टँडवर.
बरं तीच ह्या गाडीत बसतो बघ सारखं, तुम्हाला एस टी आहेत सगळं आहे.
अहो बाबा इष्टी आमची हुकलेली,
हम्म.
कसली एसटी हुकलेली? एसटी नव्हती आली.
म्हणजे एक इष्टी गेली की चारला.
ढोर जा ढोर.
तर हे काय अपूर्वा आता चांगल्या पद्धतीने भाकरी करते बरं का.
सांग कशी
कशी सांगा अपूर्वाला.
ती लंबुळी झाली ही.
<laughs>
ही गोल झाला गोल.
गोल बघा गोल आता यावा.
हा गोल.
अजून कसं आहे, अनुभव जरा कमी आहे, पण पूर्ण शिकलो ना घरातलं सगळं स्वयंपाक ही ती, पुढं अडचण येणार नाही ना. असं म्हणाय नको की पुरी नांदाला गेले हो तिकडच्यांनी म्हणाय नको की पुरीला ही जमाना ती जमाना अमकं जमाना. हा, आई बापांनी सगळं शिकवलं त्यांना, स्वतःच्या पाया उभा करायच्या राहिल्यात फक्त एवढंच आहे. हा, पण चालला प्रयत्न आपला, असं नाही काय शेवट त्यांच्या पाया आपल्या त्यांनी जेवढं होईन तेवढं करीत राहायचं आपण काय. आणि पुढं अभ्यास करून चांगल्या मार्काने पास व्हायचं ही त्यांच्या हातात आहे. आपल्या पद्धतीने आपण प्रयत्न सगळ्या पद्धतीने करणार त्यांच्यासाठी. हम्म?
तरी अपूर्वा म्हणायचीच मला मराठी शाळेमध्ये, प्राथमिक शाळेमध्ये, जिल्हा परिषदची शाळा आहे ना त्यातच राहू द्या आपल्या म्हणजे शाळेत. पण इंग्लिश मिडियम मिडियमने टाकली ना तिला, न्यू इंग्लिश स्कूल. तिथं जर कसं आहे जरा शाळा कडक आहे आणि मग जरा इंग्रजी माध्यम आहे ना, इंग्रजी अभ्यासात जरा मध्यमच होती पण जरा बऱ्यापैकी होईल ना. अजून किती आता आठवीला आहे, नववी जायची, दहावी जायची, दोन वर्षात चांगल्या चांगल्या पद्धतीने तिचा अभ्यासक्रम चांगल्या पद्धतीने हुशार होईल ती, आहे का ना. तिला आता पिल्लू सारखं इंजिनिअरिंगला जायला अडचण येणार नाही तिला. हम्म त्याच्यामुळेच आपण तिला इंग्लिश मिडियमला ठेवलेली आहे. आणि अजून तर शिवान्या तर काय शेंड फळ आहे अजून त्यात तर तिथं तर काय लय काय हो का. यांची चाललं वांगी, वांगी दाखवतो वांगी.
काट टोचू टोचू परत आणि टोचला तरी पण गप नाही राहत, नुसतं आग आग काहीतरी असं खुनखुन होत.
काट्याची वांगी तर काट्याची
शिवण्या एक लसूण दे ग, लसूण दे थोडं.
मला तर भ्यावच वाटतं ती वांगी धरायची म्हणल्यावर हातात.
बघायचं म्हणल्यानंतर ना एक किलो आणली, एक किलो.
हम्म.
अयो लय बेकार आहे वांग. अख्खं काटाचे तयार का बघा,
सगळी काटेच आहे त्यात, गचच भरलंय काट्याने.
काट्याने गजवरलंय दिसतात का बेग. काटाला खतरनाक असतो याचा. तू असल्याव बेकारी
रक्त निघत.
कसे काट आहेत याला.
पण पप्पा खातानी खातानी
हा खाताने लय चवदार
गोड लागत्यात.
गोड लागत्यात,
खाताना नाही काय होत, कारण ती शिजलेलं असतं सगळं.
शिजलेलं असतंय सगळे. ती वाला शेंका नाही केली बरं तुम्ही? हा तिला तर नीट करून ठेवली.
करू उद्या करू ना उद्या.
काय बाबा उद्या ती जायची चुकून डब्याला
उद्या डब्याला. नाही तर उद्या पण वांगच जा जाईन डब्याला.
असं का?
हा रोज वांग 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 अं, डब्याला. आज काय उद्या काहीतरी नवीन.
मिक्सरचं भांड तिकडच आहे का शेड मध्ये?
हा तिकडे आता तिकडं लागतंय ना ती वस्तू.
मिक्सर बी तिकडं, मिक्सरचं भांड बी तिकडं.
मग मसाला मिरची काढत चालू झाला की मग त्याला तिकडे न्यावं लागतंय. ती बघू आता डबल आणू लय जर का मग तिकडे नाही
पप्पा त्या दिवशी आपण हाय ना तालुक्याला गेलतो तेव्हा तुम्ही नव्हता का ते मिक्स मिक्सर आणल्या बघितलेला?
मिक्स मिक्सर
हा बघितलेला ते घ्या.
हा बर घेऊ ना.
कसा आहे तो?
पण कसं आहे, सुरुवात चांगल्या पद्धतीने आपली मसाल्याची झालेली आहे. आज आपण तिसरी डिलिव्हरी कुरिअर पार्सल केलेलं आहे. तर आता चौथी डिलिव्हरी आपली सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळं जर कोणाला मसाला पाहिजे असेल तर नक्कीच नंबर तर आपण प्रत्येक वेळेस सांगत असतो, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी, दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. ह्या नंबरवर आपला भरपूर आता जसं जसं ऊन बळावणार आहे ना तसं तसं आपण आयटम वाढवणार आहेत. चटण्या बी ठेवणार आहेत, सांडगं बी ठेवणार आहेत. सध्याच्याला मिरची पावडर, त्यात काय नसतं बरं का, मिरची पावडर, परत लाल मा हे लाल मसाला, काळा मसाला, अजून बेडगी मिरची पावडर, अजून येसूर जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच आपण येसूर बी देऊ बरं का.
पेंटंग.
मी काढलंय ती.
ए, ही मी काढलंय.
होय बाई, मी काढलंय ती.
पक्षी तू काढलंय आणि ही मी काढलंय, पण त्याच्यावर आंबे चिटकलाय.
बघून इकडे कसं काढलंय, बघून काढलं का कसं काढलंय,
मागचं मी काढलेलं आहे.
बघून काढलंय का?
हा,
बघून काढलंय.
ही मी काढलंय.
ही ही मी काढलंय आणि मागचं ब- ही बघून.
अभ्यास करा, चांगले मार्क पाडा आणि मोठं व्हा. आम्ही तुमच्या पाठीशी ऐकू. हो हा
पक्का उडी.
मी काढलंय मी.
असं ना, चांगली भारी काढलेलं, एकदम मस्त काढलेली, तसं काही अडचण नाही, काय नाही काय नाही अडचण, सगळं भारी काढलं.
<laughs> पाय बघ ना पाय.
आता काय करावं भावानं बहिण,
हेगडे पाय काढले.
लई गेलं का?
काय माहिती का भावानं बहिण, आपण आपल्या पद्धतीने सगळं पोरीसाठी करणार
तिथं वेगळा चेहरा असतो आणि इथं वेगळा निघतो.
करणार का आई आई बाबाचं जे कर्तव्य आहे ते सगळं पार पाडणार आपण, असं काही नाही.
नाही, सेमच आलंय. सेमच आलंय.
बरं चला भावानं बहिण, तुम्हाला तर माहिती आहे काय आपण नंबर मी तर दाजीने आताच सांगितलाय आणि चौथी ऑर्डर आता जाणार आहे.
ही काय मिशी आहे का?
मग ज्यांना कोणाला मसाला पाहिजे असेल त्यांनी पटापट ऑर्डर करा. नंबर तर तुम्हाला सांगितलेलाच आहे आणि आयटम आता बी सांगितलं तुम्हाला, बेडगी मिरची, काळा मसाला, लाल मसाला, मिरची पावडर, लवंगी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, परत सांडगे, परत चटण्या, जवस चटणी, काळा
मी काढ का सगळं? मला काढून तुम्हाला दिले काढून दिले,
काय?
चटणी, शेंगदाणा चटणी, या सगळ्या चटण्या मिळणार.
तुम्हाला दिली काढून दिली, दिले काढून दिलं.
पण आता कसं आहे, जरा दमादमाने आता ऊन बळवत चाललेलं आहे, मग आपण आता हे बाकीचे आयटम बी आपण ठेवणार आहेत, तसं काय
काढून दिलं.
असं आलं पण नसल ना.
नाही. ज्याला आता ती आपण हे काय माहिती का, स्टिकर बनवायला सांगितलंय हो तुम्हाला, डायरेक्ट काय असं तोंडाने सांगायचं, परत व्हॉट्सअपला लिहायचं ही ही ती ती याचा रेट आहे, काय रेट आहे, त्याचं काय रेट आहे, हे सगळं तुम्हाला आहे ना एक स्टिकर आपण बनवलेला आहे खास त्यासाठीच की तुम्हाला बाबा एकदा व्हॉट्सअपला पाठवून दिलं ना सगळं रेट फीट, कशाची काय रेट, कशाची काय रेट, तुम्हाला बी विचारायची म्हणजे आवश्यकता नाही ना.
बघा उद्या ही
डायरेक्ट व्हॉट्सअपला टाकलं ना दाजी मसाल्याचा काय रेट आहे, लगेच आपण इकडून तुम्हाला ती पाठवणार लिस्ट की तुम्ही लगेच बघायची, तुम्हाला काय
जाऊ जाऊ.
मग किती सुंदर चित्र काढलंय.
पाहिजे ना ती लगेच लिस्ट मध्ये लगेच आम्हाला लगेच तिथं सांगायचं, दाजी आम्हाला ह्यो मसाला पाहिजे, दाजी तेव्हा आम्हाला मसाला पाहिजे, आम्हाला सांडगे पाहिजे. अशा पद्धतीने आहे ना भावांनो. पण आपण जरा दमादमाने सगळा बदल करीत जाऊ हो. आता कसं आहे जरा सुरुवात केलेली त्याच्यात आता तुम्ही तर लोगो तो बघितला एकदम भारी आपला जे मसाल्याला आपण स्टिकर बनवलाय, स्वतःची ओळख म्हणून आपलं ते पाहिजे ना त्याच्यावर सगळं. आपण भोलेनाथ मसाला म्हणून त्याच्यावर नाव बी आपण दिलेलं आहे. आपल्या मसाल्याचे नाव आहे ती गावाकडचा गावरान मसाला, भोलेनाथ मसाला. नक्कीच या नंबरवर ऑर्डर करा, पटापट ऑर्डर करा आणि मसाल्याची चव घ्या. कसं आहे गावाकडचं गावरान जेवण असतं. आता कसं आहे वांग बघितलं तुम्ही, दाखवलं वांग, आणि गावाकडचा मसाला ते जर टाकला काय बोलायचे, झणझणीत चणचणीत तुम्हाला सांगतो नुसतं कालवणं लागणार, हा, नाद नाही करायचा. चला बायको बसली बाहेर, जरा बायकोकडे जातो थोडा वेळ आहे का नाही. थोडा वेळ आपण आता पोरींकडे बसलो आपण. एकीचं चाललाय स्वयंपाक, पिलूचा बीचा मग वांग चाललं होतं, कापायची वांगी, व्यायाम चाललाय काय
काय तूच कर.
वाटाण दुखत आहे.
करते पण आपल्याला.
कस काय वातावरण आपलं मस्तपैकी टोम्या.
मी रोज करते त्याला.
वाट बघती करावं उलसक व्यायाम. होय भावा बहिणीनं
करा ना व्यायाम, याला काय झालं वरडायला? हम्म
काय माहिती काय झालं त्याला, त्याला काय झालं मला माहित नाही. हा
आता जरा दीड दोन महिने झालं ट्रीटमेंट चालू आहे ना, त्याच्यामुळं जरा बरं आहे म्हणायचं.
बरे आहे वलशी.
हम्म नाहीतर फारच बेकारी झाली होती. दाजीला काय करावं काय कळत नव्हतं. बिझनेस एवढा मोठा उभा केलाय, एवढा बिझनेस मोठा केलाय, सुरुवात केली बिझनेसला आणि मग काय करायचं?
दबाव यायचा दबाव.
हं? सगळे कोण विचार करावा लागतो.
हम्म इंजेक्शन घ्यायला जायचं होतं आज, राहिलं. उद्या जाऊन घ्यावं लागेल.
राहिले त्याच्यात दाजी दाजीला उशीर झाला, आल्यावर मसाला कुठला बायकोनीच कुठला, मी नाही कुठला, मी आपला भाजी काय वाला शेंग नीट करायला बसलो होतो मी.
नेला का नेला का मसाला?
हां काय कुठून
ती गिरायकाचा कुठल्याला
नाही येईन तर येईन. आता टाकलाय म्हणल्यावर आता नेले येणारच ना. बरं चला मग काय भावा ना बहीण, आता आता चाललाय स्वयंपाक, थोड्या वेळाने तुम्हाला येईनच व्हिडिओ तसा जेवणा फेवणाचा, असं काय नाही होय.
हा.